अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
धर्मवीर छत्रपती शंभूराजांच्या चरित्राची रूपरेषा. महाराष्ट्र देशाच्या पहिल्या युवराजांचा जन्म दिनांक चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुणे जिल्ह्यात पुरंदर नावाच्या गडावर महाराणी सईबाईंच्या पोटी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना याआधी तीन मुली झाल्या. सईबाई या रूपाने सुंदर व मृदू आणि स्वभावाने गोड होत्या. या बाळंतपणानंतर मात्र त्या अतिशय आजारी झाल्या. त्यांची प्रकृती जास्त दिवस ठीक राहिली नाही. त्या इतिहासकारांच्या मते बाळंत रोगाने आजारी होत्या. आजारपणामुळे त्यांना मासाहेब जिजाऊंनी हवा मानवण्यासाठी राजगडावर नेले. दूध उपलब्ध नसल्यामुळे कापूरहोळच्या गाडे पाटलाच्या सौभाग्यवती धाराऊ यांनी छत्रपती संभाजीराजांना स्वतःचे दूध पाजले. परंतु सईबाई महाराणी या आजारातून काही केल्या ठीक झाल्या नाहीत. पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी त्यांना त्यातच मरण आले. या समयी महाराज अफजल खानाचा सामना करण्यासाठीच प्रतापगडावर दाखल झाले होते. परंतु महाराजांना बातमी कळल्यावर अति दुःख झाले. छत्रपती शिवाजी महाराज भावनेपेक्षा कर्तृत्व श्रेष्ठ मानणारे होते. त्यामुळे महाराजांना ह्या दुःखात सामील होता आले नाही. छत्रपती संभाजीराजे जन्मताच अतिशय गुटगुटीत व सुंदर गोरेपान होते व देखणे होतेच असे चिटणीस बखरमध्ये त्यांचे वर्णन आढळते. तर शिवदिग्विजयात छत्रपती शंभूराजे स्वरूपवान, तेजस्वी, त्यायोगे सौंदर्य करून फार चांगले दिसत असे वर्णन आढळते. ते आपले वडील शिवरायांसमवेत आग्र्याला गेले. त्यावेळेस राजस्थान येथील अधिकारी यांनी प्रथम शंभूराजास पाहिले असेल. शंभूराजांचे वर्णन त्यांनी असे केले आहे की तो नऊ वर्षाचा असून विलक्षण देखणा व गोरा गोमटा आहे. फ्रेंच अधिकारी ॲबॅकरे या प्रवाशाने सोळाशे बहात्तर मध्ये म्हणजेच छत्रपती शंभूराजे पंधरा वर्षांचे असताना त्यांचं वर्णन करताना असं म्हटलं आहे की ते मजबूत बांधेचे असून स्वरूपवान आहेत. त्याचे देखणे व्यक्तिमत्व हाच सैनिकांचे त्यांच्याकडे आकर्षण वाढवण्यास मोठा गुण आहे आणि हे थोडे विस्ताराने इतरत्र लिहिण्यातच माहीत पडते. महाराणी सईबाई माता ही छत्रपती संभाजीराजे दोन वर्षांचे असताना गतप्राण झाल्या होत्या. परंतु आपल्या लाडक्या नातवाच्या काटेकोर शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी जिजामातेंनी झेलली होती. आपल्या शिवबास त्यांनी जसे घडवले तदत आणि तसेच त्यांनी आपला नातू शंभूराजास घडवले.
शिवरायांचे राज्य चालवण्यास योग्य व्हावं त्या दृष्टीने त्यांनी संपूर्ण शिक्षण आपल्या स्वतःच्या देखरेखीखाली दिले, यात शंकाच उरत नाही. त्यात भर फक्त त्यांच्या पिढ्यांच्या सद्गुणांची व पराक्रमांच्या गाथांची होती. शिवप्रभूसारख्या युगपुरुष व योद्धा पिताही आपल्या राज्याच्या वारसदाराची सर्व दृष्टीने उपयुक्त अशा शिक्षणाची व्यवस्था करून पावले. युद्धकलेच्या शिक्षणाबरोबर त्यांनी पारंपरिक विद्या व शस्त्रे अशी संभाजीराजांच्या शिक्षणाची सोय केशव पंडित या विद्वान शास्त्र्यांच्या देखरेखीखाली केली होती. रामराव मल्हारने आपल्या सप्तप्रकरणात्मक शिवचरित्रामध्ये शंभूराजे व राजाराम हे शिवरायांचे दोन पुत्र मराठी दौलतीचे भविष्यात मोठे शिल्पकार आहेत, म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी मोठ्या दूरदृष्टीने त्यांच्या शिक्षणाची तरतूद केल्याचे लिहिले आहे. त्यात छत्रपती संभाजीराजे तावून सुलाखून निघाले. त्यास व राजारामास विद्येचा अभ्यास करावा व सुशिक्षित असावे म्हणून घोड्यावर बसणे, शास्त्रविद्या, शस्त्रविद्या, तालीम, तिरंदाजी सर्व करविते झाले. अष्टप्रधान यातच राजपुत्राची गणना आहे. सर्व अमात्य राजाचा वामकुंभ युवराज राजपुत्र हा सव्यभुज असे आहे. या त्यार्थी ते सुशिक्षित असावे म्हणून लेखन आणि अभ्यास करून पंडिताचा सहवास घडविला आणि उत्तम वृद्ध सेवक त्यांचे जवळ ठेवले. दंडनीती, राजधर्म सांगितले वगैरे मजकूर आहे. शिवदिग्विजय या बखरीतही छत्रपती शिवाजीराजांनी या राजपुत्राच्या शिक्षणाची व्यवस्था किती खोलवर विचार करून केली होती याचा तपशील दिला आहे. अर्थात छत्रपती शंभूराजे व राजाराम यांच्या वयात सुमारे तेरा वर्षांचे अंतर असल्याने छत्रपती संभाजीराजांस शिक्षण या प्रकारे स्वतंत्ररित्या राजारामाच्या शिक्षणाआधी सुरू झाले होते हे उघड उघड आहे. छत्रपती संभाजीराजांच्या संस्कृतच्या बाबतीत आपल्या घराण्याकडून उत्तम परंपरागत वारसा मिळालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या संस्कृत शिक्षणाची अतिशय उत्तम अशी व्यवस्था करून ठेवली होती. त्यावेळी रीतिरिवाजानुसार घोड्यावर बसावे, तलवारबाजी करणे, भाला फेकणे, धनुर्विद्या, मल्लयुद्ध आदी करून लष्करी शिक्षण छत्रपती संभाजीराजांना योग्य वयात आल्यापासून प्रत्येक अंगातील पारंगत व्यक्तीपासून मिळालेले होते. परंतु इतिहासकारांकडून यापैकी कोणाच्याच नावाचा उल्लेख होत नाही. प्रत्यक्ष लढायाचा अनुभव यावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शंभूबाळास स्वतःबरोबर काही स्वाऱ्यावरही नेत असत. नंतर नंतर तर त्यांनी अनेक वेळा छत्रपती संभाजीराजांना पाच ते दहा हजार निवडक तुकडीचं नेतृत्व करण्याची संधीच देऊन टाकली होती. युद्धकला आणि पुस्तकी ज्ञानाचं शिक्षण घेत असतानाही वयाच्या आठव्या वर्षापासून प्रत्यक्ष राजकारणाचे धडेही शिवरायांनी छत्रपती संभाजीराजास देण्यास सुरुवात केली होती.
इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंह यास शिवरायावर स्वारी करण्यास धाडले होते. महाराष्ट्रामध्ये दाखल होताच मिर्झा राजाने तीस मार्च सोळाशे पासष्ट रोजी पुरंदर या किल्ल्याला वेढा घातला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सैन्याचा प्रतिकार करण्यासाठी अनेक युद्धतंत्र वापरले होते. मुघलांचा वेढा तोडण्यासाठी गेलेल्या मराठी लष्करांची बेसुमार हानी झाली होती. आमाप पैसाही खर्ची पडला होता. मुरारबाजीसारखा मोहरा स्वराज्याच्या कामी आला होता. अनेक मातब्बर सरदारही मागे फिरले, परंतु नाईलाजास्तव महाराजांनी जयसिंहाशी तहाशी बोलणी सुरू केली. महाराजांनी अकरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी जयसिंगाच्या छावणीत भेटीसाठी प्रवेश केला. तेरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी जयसिंह व शिवराय यांच्यातून पुरंदरचा ऐतिहासिक तह झाला. या तहात महाराजांनी कोकणातील चौदा किल्ले व घाटावरील नऊ असे एकूण तेवीस किल्ले व त्याखालचा उत्पन्नाचा प्रदेश जयसिंहाला देऊ केला व दिला. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची एकनिष्ठ सेवा करावी असे तहात मांडले. साहजिकच महाराज औरंगजेबाचे सरदार झाले. या पेच प्रसंगातून युक्तीने स्वतःची सुटका करून घेण्याची तयारी करून महाराजांनी पाच हजाराची मनसब आणि खर्चासाठी जहागीर संभाजीराजाच्या नावाने स्वीकारली आणि राजकारणाचे डावपेच खेळण्यासाठी ते स्वतः खुले राहिले. अशा प्रकारे इतक्या वयातच नकळतच छत्रपती संभाजीराजांचा राजकारणात प्रवेश झाला आणि राजकारण प्रत्यक्ष अनुभवण्याची संधी छत्रपती संभाजीराजांना बालवयातच प्राप्त झाली. पुरंदरच्या तहातून अटीप्रमाणे शंभूराजांना उग्रसेन कछुआबरोबर जयसिंगाच्या छावणीत दाखल व्हावे लागले. जयसिंगाने उत्तम पोशाख, रुपये आणि हत्ती देऊन छत्रपती संभाजीराजांचा सन्मान केला. बारा सप्टेंबर सोळाशे पासष्ट पर्यंत ते मुघलाकडे ओलीस म्हणून राहिले. या तहाच्या अटीमध्ये विजापूर व गोवळकोंडा या शहराशी छत्रपती शिवाजीराजांनी एकजूट अथवा संबंध ठेवू नये म्हणून जयसिंहाने महाराजांना औरंगजेबाच्या भेटीसाठी विनंती केली व तशी योजनाही तयार केली.